शिवाजीनगरहून गंगा महाळुंगी गावाकडे जात असताना शिवाजीनगर पाझर तलावाजवळ सायंकाळी सातच्या दरम्यान दुचाकीस्वाराच्या अंगावर गुलमोहराचं झाड पडल्यानं दुचाकीस्वाराचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. सातपूर शिवाजीनगर या ठिकाणाहून बुधवारी सायंकाळी सातच्या दरम्यान तुषार पवार हे आपल्या मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा ई एफ त्रेचाळीस दहा या गाडीवरनं घरी जात असताना माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या घराजवळ गुलमोहराचं झाड चालत्या दुचाकीवर पडल्यानं दुचाकीस्वार तुषार पवार हा गंगा म्हाळुंगी या ठिकाणी राहणारा असून गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती स्थानिकांनी अग्निशमन दलाला कळवताच सातपूर अग्निशमन उपकेंद्रावरील कर्मचाऱ्यांनी धाव घेतली. झाड आणि बुंदाच्या फांदीखाली अडकलेल्या पवार यांना बाहेर काढलं. त्याबरोबरच त्यांना स्थानिकांच्या मदतीनं रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. घटनास्थळी स्थानिक पोलीस अधिकारी, कर्मचारी दाखल झाले होते. अग्निशामक दलाचे कर्मचाऱ्यांनी रस्त्यावरील झाड काढून वाहतूक सुरळीत केली असून गंगापूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अंगावर झाड पडून झालेल्या दुर्दैवी घटनेनं शहरातील ठिसूळ झाडांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. मनपा प्रशासन आणि वन विभागानं ऑडिट करून ठिसूळ आणि जुने झाडं काढून घ्यावी, त्याबरोबरच कामामध्ये वृक्षप्रेमी संघटनांनी मदत करण्याचं आवाहन युवा ऊर्जा फाउंडेशनचे अमोल पाटील यांना केलंय.
आज आपल्या छत्रपती शिवाजीनगर सातपूर या ठिकाणी गंगामाळुंगीचा राहणारा युवक तुषार रघुनाथ पवार याचं झाड पडून अतिशय दुर्दैवी अशी घटना या ठिकाणी घडली आहे. मी Nashik महानगरपालिकेचे आयुक्त साहेब आणि प्रशासनाला विनंती करेन का गेल्या अनेक दिवसापासून अशी मागणी होत आहे का जे झाडं जुने झालेले आहे, गुलमोहरची झाडं असतील, अनेक प्रकार प्रकारची झाडं असतील, त्याची झाडं ठिसूळ झाले आहेत, दिसताना अतिशय मोठ्या प्रमाणात दिसतात, परंतु झाडं कधी कोसळतात. बघितलं असं आता मान्सून सुरू झालेला आहे, तर मी महापालिकेचे आयुक्त प्रशासनाला अशी विनंती करेल, मागे सुद्धा आमच्या इथे राहणारे छत्रपती शिवाजीनगर येथील पोपटराव सोनवणे यांच्या रिक्षावरती सुद्धा I T I call I T I signal इथे झाड पडलं होतं, त्यांचं पण जागेवरती मृत्यू झाला होता. परंतु उद्यान विभागाने आणि Nashik महानगरपालिका प्रशासनाने कुठल्याही प्रकारची हलगर्जीपणा न करता जे झाडं जे खराब झालेले, जे ठिसूळ झाले त्याचं ऑडिट करून ते त्वरित काढून घ्यावे. आणि जे काही वृक्षप्रेमी असेल, तुम्हाला झाडं लावायचे असतील तर तुम्ही अ-, अनेक ओपन स्पेस या ठिकाणी झाडं लावा, परंतु जेव्हा उच्च न्यायालय कुठल्या प्रकारचे आदेश देत असेल प्रशासनाला तर त्या ठिकाणी त्यांना काम करण्याचं तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे, जेणेकरून अशा दुर्दैवी घटना घडणार नाही. तुम्ही बघितलं असेल जी आज ते तुषारच्या भोवती जी घटना घडली आहे त्याचं पूर्ण कुटुंब त्या ठिकाणी पोरकं झालेलं आहे. मी पुन्हा एकदा सर्व प्रशासनाला विनंती करून उद्यापासून Nashik शहरातले असे जे काही झाडं जे खराब अवस्थेत असतील ते काढून घेण्यासाठी विनंती करतो. यापुढे आपण अशी कुठली कारवाई केली नाही तर आम्ही जन आंदोलन त्या ठिकाणी राजीव गांधी भवन या ठिकाणी उभारू, असा इशारा मी सर्व नाशिककरांच्या नागरिकांच्या वतीने देतो, भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने देतो, अशी या ठिकाणी आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो. धन्यवाद.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.